Siddheshwar सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायक गणपती हा ashtavinayak ganpati मधील तिसऱ्या क्रमांकावर येतो. भीमा नदीच्या काठी वसलेला उजव्या सोंडेचा हा अष्टविनायकांपैकी एकमेव गणपती आहे. नदीकाठी वसलेला siddheshwar हा अष्टविनायकांपैकी स्वयंभू असलेला अष्टविनायक. सिद्धटेक येथे असलेले सिद्धिविनायकाचे स्वयंभू स्थान हे अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात दौंड शहरापासून अगदी 19 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. दौंड मार्गे सिद्धटेक येथील सिद्धिविनायकाला जायचे असेल तर भीमा नदी ओलांडून म्हणजेच होडीतून सिद्धेश्वराला जावे लागते. अष्टविनायकांपैकी सिद्धटेक येथे वसलेली सिद्धिविनायकाचे मंदिर हे महान अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेले आहे. siddheshwar गणपतीच्या मंदिरामध्ये प्रवेश करतानाच डाव्या बाजूला शंकर, गणपती, विष्णू, आदिमाया, सूर्य आहेत. दिसायला अगदी सुंदर दिसणारे श्री सिद्धिविनायकाचे मंदिर हे उत्तराभिमुख असून मंदिरामधली मूर्ती स्वयंभू आहे. सिद्धिविनायक मंदिरातील गाभाऱ्यात सिद्धिविनायक यांची मूर्ती असलेले सिंहासन दगडाचे असून श्री सिद्धिविनायकाभोवती चांदीचे मखर पाहायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यात बाजूला श्रींचे शेजघर देखील आहे. सिद्धिविनायकाच्या मंदिराच्या बाजूला दोन मोठ्या मूर्त्या आहेत. त्या मूर्त्या या जय आणि विजयाच्या आहेत. सिद्धिविनायक मंदिराचा गाभारा हा 10 फूट रुंद आणि 15 फूट उंच आहे. तर मंदिराच्या पुढे मोठा सभामंडप असून प्रवेशद्वाराजवळ नगारखाना देखील आहे.